ते एक ऍक्ट्रेस म्हणून किंवा ॲट the same time ती ज्या काही गोष्टी नेहमी कुठलीही व्यक्तिरेखा त्या काहीतरी तुम्हाला स्वतःचं प्रतिबिंब पण त्याच्यात दिसत असतं आणि कधी कधी अजिबात काही विचार तुम्हाला पटतही नसतात. जसे मला शुभा किल्लेदारचे काही विचार पटतही नाही आहेत आणि काही कुठेतरी मला निवेदिता म्हणून तिच्यामध्ये माझं प्रतिबिंबही दिसतंय. त्यामुळे असे खूप सहज जर आपण कोणाच्या घरात डोकावून बघितलं त्यांच्या घरात चाललेले संवाद आपल्या कानावरती पडावेत, इतके सहज सुंदर संवाद आहेत. खूप छान त्याची गोष्ट आहे जी दरेकरांची आणि आमची आता लेखक इथे अवतरले आहेत <laughs> चिन्मय मांडलेकर, त्यांनी अप्रतिम त्याचा स्क्रीन प्ले लिहिलेला आहे. स्वरा मोकाशी यांनी डायलॉग्स पण इतके सहज सुंदर आहेत ना, मला करायला त्यामुळे खूप मजा येते, खूप एन्जॉय करतो मी. आणि अशी मस्त आमच्या सगळी आमची मुलं आहेत, स्टारकास्ट आहे आणि आमची निर्माती बनवा जी अतिशय हिरिरीने तिकडे उभी असते, <laughs> प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं कायम लक्ष असतं.
हो.
तशी खूप ना एक अशी मस्त टीम जमली आहे. आणि नुसती इथे नाही, हे टीम वर्कच आहे. चॅनलकडची तिकडची टीम पण तेवढीच स्ट्रॉंग, तेवढीच सक्षम आहे. आपल्याला प्रोमो बघितल्यावरती कळतच की त्यातलं जिस्ट काय आहे. हा एक प्रोमो बघितला की तुम्हाला सगळे कॅरेक्टर करतात, कोण काय करतंय सांगायची गरज नाही, इतक्या छान रीतीने ते प्रतीत झालेलं आहे.
आणि अतिशय सहज, स्वाभाविक, अतिशय ऑर्गॅनिक पद्धतीने ही हे कथानक जातं पुढे. म्हणजे एखाद्या एखाद्याला असं वाटू शकतं, अरे आमच्या घरातलं ही गोष्ट यांना कोणी सांगितली, ही कशी काय दिसली, इतकं ते स्वाभाविक सहज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं विलन काही नाही, विलन आहे ती परिस्थिती किंवा व्यक्तिरेखांमधला संघर्ष. त्या ह्या व्यक्तिरेखेला वेगळं वाटतं, मला वेगळं वाटतं, ह्या व्यक्तिरेखांमधलं. आणि अशी कॅरेक्टर्स सिरियलमध्ये जे आपल्याला करायला मिळतात त्याचं खरंच चिन्मय आणि खरंच खूप म्हणजे खूप आभारी.
आपण एक मालिकेची झलक पाहूया.
हो, आम्ही बाजूला.
नाही, बसा बसा.